दरोडा, घरफोडी व चोरी करणारे 3 अट्टल आरोपी ताब्यात. पुसद उमरखेड उपविभागातील तसेच यवतमाळ शहर पोलीस स्टेशन हद्दीतील दरोडा असे 8 गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. पोलीस उपविभाग पुसद व उमरखेड हद्दीतील चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी असे गुन्हे उघडकीस आणणे तसेच अवैध धंदे यांचे शोध सहकारवाई संबंधाने पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता यांनी आदेशित केले होते. पुसद व उमरखेड उपविभाग हद्दीतील घरफोडी चोरी करणाऱ्या आरोपी शोधकामी सायबर सेल यवतमाळ यांच्याकडून तांत्रिक विश्लेषण करून तसेच गोपनीय माहितीद्वारे ग्राम काठखेडा पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे काही महिन्यापूर्वी झालेले घरफोडी पवन सुरेश पवार व त्याचे साथीदार सोपान शालिक व्यवहारे, शिलानंद अर्जुन पडघणे, दिनेश शालिक व्यवहारे, सर्व राहणार वडद यांनी केले असल्याबाबत तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहिती मिळाल्याने आरोपी शोधकामी ग्राम वडद तालुका महागाव येथे जाऊन पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने सोपान शालिक व्यवहारे, शिलानंद अर्जुन पडघणे, दिनेश शालिक व्यवहारे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे घडलेल्या गुन्ह्याबाबत पोलीस कौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यानंतर नमूद आरोपीकडे अतिशय चिकाटीने कौशल्यपूर्वक अधिक विचारपूस केली असता त्यांनी यवतमाळ जिल्ह्यातील 7 घरफोडी, 1 दरोडा असे 8 गुन्हे केले असल्याचे कबूल केले. अशा प्रकारे सदर तीनही आरोपींकडून 1 दरोडा व 7 घरफोडी गुन्हे उघड करून त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल असा एकूण 94,558 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला व तीनही आरोपींना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ सतीश चौरे, पोलीस निरीक्षक यशोधरा मुनेश्वर सायबर सेल यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज पांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजा भरणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागडे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच पोलीस हवालदार सुमित पालेकर, पोलीस शिपाई दिगांबर पिलावण, महिला पोलीस शिपाई प्रगती कांबळे, रोशनी जोगळेकर सायबर सेल यवतमाळ यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.